जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सर्वांसाठी.
ही माझ्याकडे रेडी टू वेअर saree आहे. तुम्ही पाहू शकता.
अच्छा, रेडी टू वेअर आहे का?
येस.
घातल्यावर प्रॉपर ती अशी अशी लटकणार खाली.
अच्छा.
सुंदर डिझाईन वाले ब्लाऊज तुम्ही.
कलकत्त्याचा आहे, कलकत्त्याच्या कारागिरांकडून ही
नाही, ही पण साडीच ही कलमकारीमध्ये आहे.
अच्छा. खूप सुंदर आहे.
आता हे लावल्यानंतर जसं की आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा ग्लो येतो.
ला वगैरे काही
काही इश्यू नाही, तुम्ही रोज यूज करू शकता.
थ्री पीस मध्ये जाणार आहे.
अच्छा, थ्री पीस मध्ये.
हे बघा.
नॅचरल डाईड मध्ये आहे, प्युअर अजरक आहे, प्लेनवर. नवीन प्रकार आहे हा, कमळ घेतलेला आहे.
पिंक कलर आहे आणि रेड कलर आहे आणि तसेच मुलां
खूप मस्त. आणि हे कितीला आहे मॅम?
हे एटी रुपीजला एक पीस आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर आहे. तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना पनवेलला आलोय. पनवेलमध्ये आहे ना स्टेशनपासून पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे ना महात्मा ज्योतिबा फुले सभागृह आहे, म्हणजे पनवेल उरण आगरी समाज मंडळ. या हॉलमध्ये ना सप्तरंग इव्हेंट आयोजित भव्य प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि हे प्रदर्शन ना सत्तावीस आणि अठ्ठावीस दोन दिवसासाठी भरवण्यात आलेलं आहे, शनिवार रविवार. आणि याची वेळ आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत. या बाजूला ना इकडे पनवेल महानगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेच्या बरोबर अपोजिटलाच आहे ना आपल्याला हा महात्मा ज्योतिबा फुले सभागृह बघायला मिळतोय. आणि खालती इथं पनवेल उरण आगरी समाज मंडळ पनवेल यांचा हा हॉल आहे. आणि इकडे ना आपल्याला सप्तरंग इव्हेंट्स आयोजित शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस प्रदर्शन आणि विक्री भव्य ग्राहक पेठ आपल्याला इकडे बघायला मिळते. आणि याची तारीख बघू शकता तुम्ही, सत्तावीस ते अठ्ठावीस दोन दिवसासाठी हे एक्झिबिशन आहे, अकरा ते नऊ वाजेपर्यंत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया आपल्याला एक्झिबिशनमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात ते.
ओपनिंगला सुरुवात झालेली आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सर्वांसाठी. मॅडमचा शुभाशीर्वाद आपल्या सर्व स्टॉलधारकांवर असू दे आणि आमच्यावर असे स्टॉलधारकांवर कृपा असू दे.
अ, सप्तरंग इव्हेंट्स आयोजित प्रदर्शन व विक्रीमध्ये आपले स्वागत आहे. अ, आज सत्तावीस सप्टेंबर आणि उद्या अठ्ठावीस सप्टेंबर आपलं अ, पनवेल आगरी समाज हॉल ओल्ड पनवेल इथे आपलं प्रदर्शन चालू आहे. दांडेकर हॉस्पिटलच्या जवळच आहे, तर नक्की व्हिजिट करा. आणि प्लस स्पेशालिटी म्हणून आमची हे एक आहे की आपण दर तासाला लकी ड्रॉ ठेवला आहे. आपली जेवढी shopping कराल स्टॉल कुठल्याही स्टॉलवर तुम्ही shopping केलं तर तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन मिळेल. तर आम्ही लकी ड्रॉ ठेवलेला आहे, नक्की या, नक्की व्हिजिट करा.
तर आता आपण पहिल्या स्टॉलवरती आलो आहे आणि इकडे ना आपल्याला खूप साऱ्या पैठणीच्या खणाच्या बॅग, त्यानंतर टोपी असं खूप सारं बघायला मिळतं. dasra special आपल्याला हे प्रोडक्ट इकडे बघायला मिळतात. नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव सोनाली आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे शृंगार स्टुडिओ. माझ्या स्टॉलवरती तुम्हाला व्हरायटी खणाच्या पर्सेस आणि पैठणीच्या पर्सेसमध्ये मिळेल. असं हे आहे मोबाईल हुक्स.
अच्छा, खूप सुंदर. हे कितीला आहे मॅडम? आणि एकशे पन्नास रुपये.
हे वन फिफ्टीला आहे. हे पण वन फिफ्टीलाच आहे.
अच्छा, एकशे पन्नास.
हे ब्लाऊज पीस आहेत पैठणीचे.
अच्छा, हे बघा पैठणीमध्ये ब्लाऊज पीस आहेत.
हे आपण सव्वाशेला ओटी जे भरतो त्याच्यासाठी आपण हे यूज करू शकतो तांदूळ भरण्यासाठी.
हां, खूप मस्त. आणि हे कितीला आहे मॅम?
हे एटी रुपीजला एक पीस आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर आहेत ना हे?
कलर ऑप्शन्स आहेत.
खूप मस्त. आणि टोप्या?
हे जे कॅप्स आहेत, टोपी
हां, त्यानंतर पर्समध्ये आपल्याकडे काय आहे क्लचेसमध्ये?
हे क्लचेसमध्ये आहे.
हां, ह्यांची कशी रेंज आहे मॅडम? आणि नाईन फिफ्टी.
हे नाईन फिफ्टीचे आहेत. नाईन फिफ्टीमध्ये
हे बघा, हे नाईन फिफ्टीवाले आहेत. आणि हे हे पण नाईन फिफ्टीचे आहे.
नाही, हे पण नाईन फिफ्टी आहे. हे सोळाशेचे आहेत.
अच्छा अच्छा, आणि ह्याच्यासोबत स्लिंग पण आहे ना मॅम?
स्लिंग पण आहे याच्यासोबत.
अच्छा, हे बघा सोळाशे रुपयाला आहे. आणि ह्या आणि ह्यावाल्या छोट्या?
ह्या एट फिफ्टीच्या आहेत.
अच्छा, एट fifty rupees, five hundred rupees.
ह्या फाय हंड्रेडच्या आहेत. जसं काही हे दुपट्टाज आहेत पैठणीचे.
हां, हे बघा पैठणीमध्ये दुपट्टे आहेत. आणि ही वाली जरा युनिक आहे. ही कोणती आहे मॅम? अच्छा, बॅगच आहे ना ही?
हो, बॅगच आहे.
खूप मस्त. ही कितीला आहे?
ही साडेआठशेला.
साडेआठशे रुपये. खूप मस्त.
नमस्कार, मी सुषमा दानवे. माझ्या ब्रँडचं नाव आहे वस्त्रवारसा आणि मी पारंपरिक अ, कपड्यांचा व्यवसाय करते.
अच्छा
सध्याचा माझा ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे हा जॅकेटवाला फ्रॉक.
अच्छा,
एकदम प्युअर कॉटन आहे, सॉफ्ट एकदम.
एकदम सॉफ्ट आहे, खूप सुंदर.
आणि याला हे फ्रंट जॅकेट दिलेलं आहे. आणि सेकंड आयटम आहे माझा आता फेस्टिव्ह सीझनसाठीचं कलेक्शन आहे सिल्कमध्ये हे बुट्टीवाले फ्रॉक. याच्यात अजून माझे चार कलर्स येत आहेत.
अच्छा,
याच्यात अजून एक आहे आपल्याकडे पिंक कलर आहे आणि रेड कलर आहे.
हां, खूप मस्त.
आणि तसेच मुलांसाठी आपल्याकडे कुर्ते आहेत आणि हे फेस्टिव्ह सीझनसाठी छान छान वन हां.
हां, कुर्तीज वगैरे आहेत ना मुलांचे, खूप मस्त. आणि मॅडम आपल्याकडे ह्याच्यामध्ये किती वर्षापासून आहे?
आ, आ, माझ्याकडे हे सध्या आत्ता आहेत ते वन टू फाईव्ह इयर्स. शिवाय आपल्याकडे परकर पोलकं पण आहे.
आणि अच्छा, आणि ह्यांची प्राइस कितीपासून सुरू होते?
यांची प्राइस आहे साधारण अ, साडेचारशे पासून सुरू होऊन ते अ, हजार बाराशे पर्यंत.
अच्छा, हजार बाराशे पर्यंत.
याच्यात आपण अस्तर दिलेलं आहे, एकदम कॉटन सॉफ्ट अस्तर आहे, अजिबात टोचणार नाही.
हां, म्हणजे मुलांना टोचणार वगैरे नाही.
आणि हे तर आहे, हे एकदम बेबी फ्रेंडलीच आहे.
खूप मस्त, एकदम सॉफ्ट आहे. हां,
याच्यात हे तुम्ही दिवसभर मुलांना घालून फिरवू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
खूप सुंदर आणि एकदम युनिक आहे. जॅकेटवाला कुठे बघायला नाही मिळत.
हो, युनिकच आहे.
खूप मस्त.
<laughs>
नमस्कार, माझं नाव वर्षा पवार. माझ्या ब्रँडचं नाव आहे मोह आर्ट. हे जे प्रॉडक्ट आहेत हे सगळे मी हाताने बनवलेले आहेत, पूर्णच्या पूर्ण हाताने बनवलेले आहेत.
अच्छा,
तुम्ही हे बघू शकताय, दिवा लावलेला आहे हा, याला टी लाईट होल्डर म्हणतात.
खूप मस्त.
हा असा टी लाईट घ्यायचा आणि याच्यामध्ये ठेवायचा, किंवा तुम्ही लाईट्स पण ठेवू शकता.
अच्छा, खूप मस्त.
हा तुम्हाला बाहेर तुम्ही घ्यायला गेला तर हा चारशे रुपयाला आहे जोडी, आणि मी तुम्हाला देतेय फक्त दोनशे रुपयाला जोडी.
अच्छा अच्छा, दोनशे रुपयाला दोन.
हा
खूप सुंदर मॅम. म्हणजे आता हे दसऱ्याला, दिवाळीला खूप उपयोगी पडणारे प्रोडक्ट आहे.
तुम्ही कशाला यूज करू शकताय, हा कसंही यूज करू शकताय.
खूप मस्त.
नवीन प्रकार आहे हा, कमळ घेतलेला आहे.
हां,
या कमळाला सुद्धा मी डेकोरेट केलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे कमळ ते कमळ होईल आणि टी लाईट ते टी लाईट होईल.
ती लाईट होईल. खूप सुंदर.
सगळंचे सगळं हाताने बनवलेलं आहे. हे हे फक्त कसं हा मोर तर रेडीमेड मिळतो तुम्हाला, बाकी सगळं आम्हाला त्याला डेकोरेटिव्ह करावं लागतं.
हां, बरोबर. खूप सुंदर, एकदम युनिक गोष्टी बनवलेल्या आहेत.
खूप युनिक आहेत, पूर्ण हाताने बनवलेलं असतं.
हे पण तुम्ही पूर्ण हाताने फ्लॉवर्स वगैरे लावलेले आहेत ना, खूप सुंदर.
हे बघा, हे पूर्ण हाताने बनवलेलं आहे.
आणि यांची रेंज मॅडम किती रुपयापासून सुरू होते?
साधारण आता हे सत्तर रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा, सत्तर रुपयापासून.
सत्तर, नव्वद, शंभर, एकशे चाळीस, एकशे अगदी हे तर
खूप मस्त. हां, हे पण खूप सुंदर आहे. म्हणजे हे हँग पण करू शकतो ना आपण?
हे हँग पण करू शकता आणि हे सुद्धा हँगच आहे, हे हँग होत आहे.
अच्छा, खूप सुंदर आहे. हां, हे बघा, रेडीमेड भेटतात. या कॅन्डल्स पण लावू शकतो आणि
हा, तुम्ही कॅन्डल्स लावू शकता किंवा दिवे लावू शकता. तुम्ही वीस रुपयाचे दिवे असतात, ते दिवेही लावू शकताय.
हां,
हे माझं मूळ प्रॉडक्ट आहे <laughs> फॅब्रिक ज्वेलरी. हे सगळं मी स्वतःच्या हाताने बनवते.
अच्छा,
अगदी हे कापड तयार करण्यापासून हे पेंडंट घालण्यापर्यंत वगैरे सगळंच्या सगळं आम्ही हाताने बनवते.
खूप सुंदर. अच्छा, आणि हे विथ इयरिंग्स आहेत ना सगळ्यांमध्ये?
विथ इयरिंग, सगळे सगळे विथ इयरिंग.
हां,
आणि आता नवरात्रीच्या निमित्तानं मी मुलींना गिफ्ट देण्याकरता म्हणून खास बनवलं आहे, फक्त शंभर रुपयाला कानातले आणि गळ्यातले दोन्ही.
अच्छा, अ, सांगा.
हॅलो, आमच्या ब्रँडचं नाव आहे संस्कृती. आमच्याकडे प्युअर जयपूर कॉटन, अजरक, कलमकारी, हँडब्लॉक प्रिंटचे कुर्तीज, वन पीसेस आणि शॉर्ट टॉप्स आहेत.
अच्छा,
आणि कुर्ती पॅन्ट सेटचं पण खूप छान कलेक्शन आहे आपल्याकडे.
अच्छा, हां,
स्मॉलपासून ट्रिपल एक्सेल सगळ्या साईजेस अवेलेबल आहेत.
खूप सुंदर मॅम. म्हणजे डेली वेअर यूज करण्यासाठी खूप मस्त आहे.
येस येस
आणि यांची रेंज कशी स्टार्ट होते मॅम?
साधारण कुर्ती पॅन्ट सेट तेराशे रुपयापर्यंत आहेत आणि वन पीसेस साधारण नऊशे साडेनऊशेपासून पुढे आहे.
ओके. आणि शॉर्ट टॉपमध्ये?
आणि शॉर्ट टॉप साडेपाच साडेपाचशेपासून स्टार्ट आहे.
अच्छा
आणि काही लिमिटेड स्टॉकवर buy two get one free अशी ऑफर पण आहे. हां,
अच्छा, लिमिटेड स्टॉकवर. खूप मस्त. हे शॉर्ट टॉप आहेत ना सगळे?
या ते सगळे शॉर्ट टॉप्स आहेत.
हे बघा, शॉर्ट टॉपमध्ये आहेत ना खूप सारी व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. वेगवेगळे कलर आहेत आणि ट्रेंडिंग असे व्ही नेकमध्ये वगैरे आपल्याला इकडे बघायला मिळते.
हे नॅचरल डाईडमध्ये आहे, प्युअर अजरक आहे, प्लेनवर पॅचचं हे केलेलं आहे, अजरकचं पॅच आहे.
हां, अच्छा, हे बघा, पूर्ण पॅच वर्क केलेलं आहे याच्यावरती.
आणि ह्याच्यात चार ते पाच कलर अवेलेबल आहेत.
अच्छा, आणि याला पॉकेट्स पण आहेत ना इकडे?
हां, फ्रंट पॉकेटचा पॅटर्न आहे.
खूप सुंदर मॅम,
इवन ह्या वन पीसला पण सेम, ह्याला पण फ्रंट पॉकेट्स आहेत आणि हाताला पण काही ना काहीतरी डिटेलिंग केलेलं असतं.
फ्रंट पॉकेट दिलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव आहे प्रवीणा. माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रवीणा's क्रिएशन्स. आमच्याकडे लेडीज वेअरमध्ये तुम्हाला पाहू शकता पूर्ण रेडीमेडमध्ये मिळणार आहे. ऑल ओव्हर सगळं असं कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते स्लीवलेसमध्ये, हे बघा सुंदर असं स्लीवलेसमध्ये येणार आहे मिडी. त्यानंतर तुम्हाला अशी मल कॉटनमध्ये सुद्धा मिळणार आहेत. असे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला इथे बघू शकता.
हां, मल कॉटन.
स्पेशल सांगायचं म्हणजे असे शर्कमध्ये सुद्धा मिडीज अवेलेबल आहे.
अच्छा, हे जॅकेटमध्ये आहेत ना?
हा, विथ जॅकेट येणार.
खूप सुंदर. हे बघा, श्रगमध्ये आहेत.
असं सुंदर असं पीस हवे.
खूप सुंदर. आणि याची किंमत किती आहे मॅम?
ह्याची किंमत आहे अठराशे रुपये.
अच्छा, आणि सायझेस आपल्याकडे सगळे आहेत?
हो हो, तर थ्री पीसमध्ये जाणार आहे.
अच्छा, थ्री पीसमध्ये. ओके.
हे बघा, हे असं पूर्ण ब्लाऊज टाईप, खालती प्लाझो पॅन्ट येणार आहे आणि वरती शर्ट येणार आहे. हे असे छान असं शॉर्ट कुर्तीजचं कलेक्शन आहे आपल्याकडे, बघू शकता भरपूर कलेक्शन आहे शॉर्ट कुर्तीजमध्ये सुद्धा.
हां,
स्टार्टिंग प्राइस आपली फोर हंड्रेडपासून तुम्हाला अशा सिम्पल कुर्तीज मिळणार आहेत.
खूप मस्त.
ओके, त्यानंतर आपल्याकडे लॉंग कुर्तीजमध्ये टू फिफ्टीपासून स्टार्टिंग प्राइस आहे. ही बघ,
हां, हे कितीला आहेत लॉंग कुर्तीज मॅम?
हे टू फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे, ते एट हंड्रेडपर्यंत आपल्याकडे आहेत.
टू फिफ्टीपासून स्टार्टिंग. अच्छा, खूप मस्त.
नमस्कार, माझं नाव सृष्टी पेडणेकर. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे ट्रॉपी ग्लो. हे आमचे सगळे प्रोडक्ट्स आहेत ते केमिकल फ्री आहेत. ह्याच्यामध्ये काही प्रकारचं केमिकल नाही आहे. हे जे कॉम्पॅक्ट पावडर्स आहेत हे अ, हे टॅल्कम फ्री आहे.
अच्छा, टॅल्कम फ्री आहे.
ह्याच्यामध्ये टॅल्क नाही आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या फेसला वगैरे काही इश्यू.
ओरिज काही इश्यू नाही, तुम्ही रोज यूज करू शकता हे.
खूप मस्त मॅम. आणि याची किंमत किती आहे?
ह्याची टू फिफ्टी आहे.
टू फिफ्टी रुपीज.
रि रिजनेबल रेट्समध्ये आहेत सगळे. इवन हे लिपस्टिक्स आहेत ते पण सगळे एकदम मॅट पण नाही आहे आणि एकदम अ, हे पण नाही होत, ड्राय पण नाही.
अच्छा, हे पण पूर्ण ऑर्गॅनिक आहे ना?
हो, हे सगळं ऑर्गॅनिक्स आहे.
खूप मस्त.
लिप सिरम आहेत जे डार्कन लिप्स होतात त्याच्यासाठी. फेसवॉश आहेत, नाईट क्रीम आहे, रक्तचंदन सोप आहे. हा खूप आपल्या स्किनसाठी चांगला असतो.
हां, खूप मस्त आहे हा. आणि सोपमध्ये मॅडम आपल्याकडे कशी रेंज आहे?
अ, हे छोट्यामध्ये फिफ्टीचे आहेत.
अच्छा.
हे अ, हे उटण्याचे साबण आहेत ते हंड्रेड रुपीज आहेत, हे एटी रुपीज आहे.
अच्छा, खूप मस्त.
काही बाथ सॉल्ट्स आहेत. जसं आपल्याला बॉडी पेन वगैरे होतं तेव्हा आपण बाथ सॉल्ट्स आहे ते दोन स्कूप आपल्या बकेटमध्ये टाकू शकतो किंवा बाथटबमध्ये टाकू शकतो. त्याच्याने अ, थोडं बॉडीमध्ये जे एन्झायटी आहे ते सगळं रिलीफ होतं.
नमस्कार, माझं नाव संदीप शिर्के पाटील. ॲक्च्युली माझं ब्रँडचं नाव आहे S S R designer jewellery studio. S S R designer jewellery studio आपण नाईन्टीन नाईन्टी टूपासून या फील्डमध्ये आहोत. जसं की आपण अ, बघतच आहात यासमोर की आपलं झी मराठी, कलर्स मराठी आणि शोज वगैरे असतात, त्याला सगळ्यांना आपण प्रोव्हाइड करतो. मी ॲज अ डिझायनर म्हणून इथे या कार्यरत वर्क करत आहो. आता आता सध्या बघत असाल की बिग बॉस हा प्रोग्राम खूपच फेमस आहे. त्याच्यामध्ये तानिया मित्तल हे कॅरेक्टर पण सगळ्यांना माहीतच झालेलं आहे. ते माहीत होण्याचं कारण म्हणजे काय की तिची ज्वेलरी. समोरच एक डॅमो तुम्हाला दाखवेल. जसं की आता हा प्रकार आहे, हे नॅचरल शेलमध्ये आपण बनवलेला तीन लेअरचा चोकर आहे.
अच्छा.
हा तुम्ही मोस्टली सगळ्यांनी आता जसं की मी मेन्शन केलं त्या पद्धतीने तुम्हाला सिरियल्स, झी मराठी, कलर्स मराठी सगळ्यावरती हे बघायला मिळतात. हा चोकर आहे आणि ज्यावेळेस आपण हा चेहऱ्यावरती लावतो ह्याला मूनलाईट शेड बोलतात. जसा की आपण चेहऱ्यावरती लावतो त्याच्यावर आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचा ग्लो येतो.
अच्छा,
आता मी माझ्या चेहऱ्यावर लावून दाखवतो की तुमच्या लक्षात येईल की मी काय म्हणते. आता हे लावल्यानंतर जसं की आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा ग्लो येतो. हे एक डॅमोसाठी मी तुम्हाला एक दाखवत आहे.
खूप मस्त.
हे तर जस्ट सिम्पल त्या मॉडेलनी किंवा काय वेअर केलं आहे, पण ज्यावेळेस आपण जनरल लोक घालतो मग त्याच्यावर आपल्याला इयरिंग्स पण तेवढ्याच इम्पॉर्टंट असतात. मग त्याच्यासाठी पण सजेशन मी ते देऊ शकतो की याच्यावर आपल्याला कोणती इयरिंग घालायची. आपण आता असं बघाल की बोरमाळ आहे किंवा मोहनमाळ आहे, अशा तीन लेअरच्या खूप वेगवेगळ्या माळी तुम्हाला बघायला मिळतात. पण ह्या इथे मी असं एक वेगळं ना नॅचरल स्टोनमधले पाचवे आणि त्या पाचूमधून थ्री लेअरची मोहनमाळ बनवली आहे.
खूप मस्त,
आता हे पण मी वेअर करून दाखवतो की तुम्हाला आयडिया येईल त्याची काय. ह्याचा जो फॉल आहे ना, थ्री लेअरचा फॉल पडणारा हा खूप एकदम युनिक फॉल पडतो. आणि ऑर्गेन्झा मटेरियल किंवा मला तुमचं आजकाल प्राजक्ता साडीज किंवा कॉटनची सिम्पल जरी साडी जरी असली ना, असा वेअर केलं की त्या साडीचं एक स्टँडर्ड वेगळंच होणार आहे.
खूप सुंदर
आणि त्याच्याबरोबर आपण अशा टाईपचे इयरिंग्स पण मिक्स आणि मॅच केलेत की जेणेकरून काहीतरी त्याचं वेगळेपण आहे.
लुक आहे,
आता नवरात्री चालू आहे, नवरात्री चालू आहे म्हटल्यावर बऱ्याच लेडीजला असं असतं की देवीला आपण काय, देवीच्या प्रत्यर्थ आपण काय वेअर करू शकतो आणि त्याने एक आपल्या बॉडीमध्ये किंवा आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये ना एक प्रकारचा ना वेव्ज निर्माण होतात किंवा एक ना वातावरण निर्माण होते. त्याच्यासाठी आपण असं हे लोटस लोटस आहे आणि त्या लोटसला आपण टू लेअरचे हे अशा चंदन हारचा जो नेकलेस प्रकार आहे जो रिअलमध्ये मोडतो त्याचं आपण ते चेन यूज केलेलं आहे. आणि त्यालाच अशा एक एक्सक्लुझिव्ह आजकाल टॉप झुमका वगैरे खूप बघायला मिळतं.
खूप सुंदर.
मग आपल्याला नवीन काय आपल्याला पाहिजे तर हे आपण अशा पद्धतीचं त्याच्यावर हे डिझाईन केलेलं आहे.
अच्छा, खूप
अशा बऱ्याच व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
हे बघा, खूप सुंदर ज्वेलरी आणि एकदम डेडिकेट त्यांनी वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, बारीक काम आणि प्रत्येक ज्वेलरीचं आहे ना त्यांना खूप नॉलेज आहे, ते व्यवस्थितरित्या कस्टमरला पटवून देतात. अशी आपल्याला ही इकडे सगळी ही ज्वेलरी बघायला मिळते.
नमस्कार, मी सोनल भालेकर, साची कलेक्शनची ब्रँड ओनर. आज मी तुमच्यासाठी दसऱ्याचे ऑफर आणले आहेत की माझ्याकडे जे भरपूर साड्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत. तुम्हाला प्रत्येक कुठलीही साडी घ्या, तुम्हाला नाईन फिफ्टीच्या रेंजला तुम्हाला येईल.
अच्छा,
जसं मोडालमध्ये आहे किंवा नारायणपेठ आहे किंवा आपण म्हणाल तर ही बॉर्डरलेस साडी आहे. अशा खूप प्रकारच्या साड्या तुमच्यासमोर आहेत. ही पैठणी आहे, ही सुद्धा तुम्हाला साडेनऊशेच्या रेंजला येणार आहे, त्याच रेंजला येणार आहे तुम्हाला.
खूप सुंदर. अच्छा, त्याच रेंजला आहे. खूप मस्त ऑफर आहे मॅम.
दुसरी म्हणाल तर अशा प्रकारच्या कॉटनमध्ये पण खूप साड्या आहेत, ज्यांना कॉटन लवर आहेत त्यांना आता ह्या पण साड्या तुम्हाला साडेनऊशेच्याच रेंजला तुम्हाला येणार आहेत.
हां, खूप सुंदर, एकदम पेस्टल कलरमध्ये आहेत, खूप मस्त आहे.
हो, त्याच्यामुळे तुम्हाला र प्रत्येक रंगाचे तुम्हाला भरपूर ऑप्शन भेटतील. ह्या ज्या प्राजक्ताची फुलांचा जो ट्रेंड चालू होता त्यानंतर आता नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे. ह्या खादी कॉटनमध्ये आहेत.
ओके,
तुम्ही ह्या साडीबरोबर असे मिसमॅच करून तुम्ही ब्लाऊज घालू शकता. हे तुम्हाला साडेआठशेच्याच रेंजला येणार आहेत.
खूप सुंदर.
नमस्कार, मी मुग्धाज कलेक्शनमधून बोलते. मी बदलापूरहून आले. माझ्याकडे सगळ्या टाईपच्या साड्या आहेत. प्राजक्ता साधी खादी कॉटनमध्ये आहे, प्राजक्ता जरी बॉर्डरमध्ये आहे, त्यानंतर कॉटन उपाडामध्ये आहे.
अच्छा,
बघू शकता तुम्ही.
हां, कॉटन उपाडामध्ये ना.
हां, साऊथ कॉटनमध्ये उपाडा, रॉ सिल्क आहे, नंतर बनारसी ऑर्गन्झा सिल्क आहे. सणासुदीला किंवा लग्न समारंभासाठी जरीच्या पण आहे कतान सिल्कमध्ये, बघू शकता.
अच्छा, कतान सिल्कमध्ये बघा भरपूर सारे कलर आहेत.
पोचमपल्लीमध्ये आहे.
अच्छा, हे बघा,
या सगळ्या माहेश्वरी.
हां, हे बघा, कलमकारीमध्ये पण आपल्याकडे आहेत ना साड्या.
हो.
खूप सुंदर. आणि मॅडम, आपल्याकडे किती रुपीजपासून सुरुवात होते साड्यांची?
सहाशे रुपयापासून स्टार्ट आहे. अगदी कॉटनच्या घरात नेसायच्या पण साड्या आहेत.
सहाशे पासून. ओके. आणि हे मागे लावलेलं हा दुपट्टा आहे की साडी आहे?
क इचलकरंजी. नाही, ही पण साडीच ही कलमकारीमध्ये आहे.
अच्छा, खूप सुंदर आहे मॅडम.
हां, thank you.
हे बघा, कलमकारीमध्ये किती मस्त हा पदरावरती येईल ना ही डिझाईन.
हो.
मस्त. ह्याची किती किंमत आहे आणि मॅडम?
ही दोन हजार.
दोन हजार रुपये फक्त, टू थाउजंड रुपीजच्या रेंजमध्ये.
ही जमदानीमध्ये आहे.
अच्छा, हे बघा.
नमस्कार, माझं नाव उन्मेषा कौस्तुभ कीर्तने. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे आनंदी आर्ट्स. मी बदलापूरहून आलेली आहे आणि सप्तरंग इव्हेंट्सच्या पनवेलच्या एक्झिबिशनमध्ये आज आणि उद्या अ, अकरा ते नऊ ह्या वेळात माझा स्टॉल स्टॉल नंबर आहे नऊ. अ, माझ्याकडे होम डेकोर आणि गिफ्टिंगचे आर्टिकल्स असतात.
हम्म.
होम डेकोरमध्ये मुख्यतः फ्रीज मॅग्नेट्स, मुख्यपणे आता दिवाळी येते, पाडवा आणि भाऊबीजेसाठी बहीण आणि भाऊ दोघंही शोधत असतात की काय घ्यावं, तर ही कन्सेप्ट आणि डिझाईन ही पूर्णपणे आनंदी आर्ट्सनी केलेली आहे.
अच्छा. अच्छा,
हा कॉन्टेंट मी स्वतः लिहिलेला आहे आणि म्हणजे तुम्हाला असं वाटेल प्रत्येकाला की हे आपल्या स्वतःसाठीच लिहिलेलं आहे.
खूप सुंदर. आणि फ्रीज मॅग्नेटची आपल्याकडे रेंज कशी आहे मॅम?
हो, फ्रीज मॅग्नेट माझ्याकडे नव्वद रुपयापासून, हे हँड पेंटेड आहेत आणि अ, हे जे आहेत हे प्रिंटेड आहेत, तर पन्नास रुपयेपासून, पन्नास रुपये आणि शंभर रुपये असे दोन क्वांटिटी आहेत.
अच्छा, पूर्ण.
आणि हे फ्रीज मॅग्नेट हे आनंदी आर्ट्सचं सिग्नेचर प्रॉडक्ट आहे.
अच्छा,
आपल्याकडे सगळ्या हल्ली रिटर्न गिफ्ट देण्याचा खूप ट्रेंड आहे. तर रिटर्न गिफ्टमध्ये अ, देवाशी संबंधित काही गोष्टी दिल्या ना तर त्या वापरल्या जातात. मुख्य म्हणजे पर्सनल यूजच्या गोष्टी बऱ्या वेळेला बाजूला टाकून दिल्या जातात.
बरोबर बरोबर.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या या सनबोर्डवर ह्या सगळ्या प्रिंट केलेल्या आहेत. ही सगळी शुभचिन्ह आहेत. अ, ह्याची पस्तीस, पन्नास, पासष्ट अशी रेंज आहे.
अशी रेंज आहे.
ही सगळी शुभचिन्हांनी युक्त अशी रांगोळी आहे, ही तुम्ही गिफ्ट देऊ शकता. त्याच्यानंतर ह्या सनबोर्डच्याच रांगोळ्या आहेत, याच्यामध्ये देवांच्या स्व नावांच्या प्रमाणे केलेलं आहे वेगवेगळं.
हम्म.
आता देवींचं नाव, आता सध्या नवरात्र आहे त्याच्यामुळे कुलस्वामिनी असो किंवा तुळजाभवानी अशी देवींच्या नावांच्या आहेत. याची याची प्राईस एकशे वीस रुपये आहे.
हे कितीला आहे आणि?
अ, हा जो आहे हा ब्रँड कलकत्त्याचा आहे.
हम्म.
कलकत्त्याच्या कारागिरांकडून ही वाद्य तयार केली जातात. हे आपल्याकडे मुंबईत तयार केलं जात नाही.
अच्छा,
सतार आहे साडेतेराशे रुपये, बाराशे रुपये तानपुरा, तबला साडेसातशे रुपये, हार्मोनियम साडेआठशे रुपये आणि ढोलक पाचशे रुपये. हे तुम्ही सिंगल पण घेऊ शकता आणि सेटमध्ये पण घेऊ शकता.
खूप सुंदर. सेट पण घेऊ शकतो. खूप मस्त.
नमस्कार, मी अमिता. माझ्या ब्रँडचे नाव आहे आरोही हँडलूम.
हम्म.
मग सगळे कलकत्ताचे साडी स्पेशालिटी आहे माझ्याकडे हँडलूम. तुम्ही बघू शकता इकडे सगळे जसं blouses, readymade saree, traditional sarees, red white बॉर्डरचे इकडे पण तुम्ही पाहू शकता.
अच्छा, खूप सुंदर. आणि ह्या पूर्ण नऊशे नव्याण्णवला आहेत का?
हो हो अजून भरपूर कलेक्शन आहे, तुम्हाला कलर पण भेटतील हँडलूम साडीत.
अच्छा, खूप सुंदर.
आणि तसेच आता मी काही स्पेशली दाखवते पाहिजे. ही एक साडी आहे जी छान अशी बॉर्डर दिली आहे साडीला. पूर्ण साडीला प्राजक्ता फुलांची येणार आहे.
हां,
हे बघा, अशी सुंदर काठ दिली आहे पैठणीचं.
खूप सुंदर. हां
हे मुगा सिल्कमध्ये टेम्पल बॉर्डर साडी आहे, विथ ब्लाऊज पीस तुम्हाला येणार आहे. तसे टेम्पल बॉर्डरचे माझ्याकडे बरेच कलेक्शन्स आहे. हे बघा, तसे टेम्पल बॉर्डरमध्ये बरेच कलेक्शन्स आहे.
हां,
त्यामध्ये तुम्हाला बुट्टी पण येतील. हे सगळं हँडलूम आहे आणि पूर्ण हो पूर्ण विविंग साडी आहे, हँडलूम साडीज आहे.
अच्छा, पूर्ण हँडलूम आहेत ना?
तसेच ही एक ट्रेडिशनल साडी तुम्हाला दाखवते मी. आता दुर्गापूजा आहे, मग त्यासाठी बेंगॉलीसाठी हे special collections of the sari आहे.
हां, खूप सुंदर.
हे बघा, तात कॉटन साडी आहे प्युअर हँडलूममध्ये.
प्युअर हँडलूममध्ये आहे ना?
यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील. हे रिच पल्लू आहे,
आणि आपल्याकडे कितीपासून स्टार्टिंग रेंज आहे?
स्टार्टिंग फाय फिफ्टीपासून आहे.
फाय फिफ्टीपासून.
आणि हे बनारसी वगैरे पण आहे माझ्याकडे, कतान सिल्कमध्ये आहे.
अच्छा, कतान सिल्क.
कतान बनारसी टिश्यू आहे, हे तुम्ही पाहू शकता कतान सिल्कमध्ये. हे बालुचुरी साडी आहे, यामध्ये तुम्हाला पूर्ण रामायणची थीम असं भेटणार बघायला.
अच्छा, हां, हे बघा पूर्ण साडीवरती किती सुंदर काम केलेलं आहे बघा, खूप मस्त मॅम.
बघा, पूर्ण रामायण थीम आहे साडीमध्ये. हो, हे माझी मोस्ट डिमांडिंग साडी आहे.
अच्छा,
आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवू शकते बघा, ही एक साडी बघा, पूर्ण बनारसीमध्ये आहे.
हां, हे बघा बनारसीमध्ये गोल्डन कलर किती उठून दिसतो त्याच्यावर, गोल्डन रेडमध्ये.
हां, बनारसी सिल्कमध्ये. त्यामध्ये भरपूर कलेक्शन आहे बघा. कलर तुम्ही पाहू शकता. हे बघा, ग्रीन आहे, ब्लॅक पिंक आहे.
हां, खूप सुंदर मॅम. आणि ब्लाऊजमध्ये पण आपल्याकडे कलेक्शन आहे.
हो, ब्लाऊज कलेक्शन्स आहे, मी दाखवते. ब्लाऊज माझ्याकडे फोर हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा
आणि तसेच माझे काही डिझायनर पीस आहे, बुटीक कलेक्शन.
अच्छा, हे बघा.
हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे सगळे माझे बुटीक कलेक्शन्स आहे. हे बघा, सुंदर असं डिझाईन केलेली ही ब्लाऊज आहे.
हां, खूप सुंदर,
हे बघा, पूर्ण जर्द hand embroidery with kundan work आहे.
खूप मस्त.
तसेच तुम्हाला हे सगळे ब्लाऊज पाहायला भेटणार. तसे देवीचे पण सुंदर सुंदर डिझाईनवाले ब्लाऊज तुम्ही दुर्गापूजा
आणि ब्लाऊजची रेंज किती आहे मॅम आपल्याकडे?
ब्लाऊज फोर हंड्रेडपासून वन थाउजंड टू थाउजंड वेगवेगळी प्राइजेस आहे. हे तसे तुम्हाला एट नाईन हंड्रेडपासून आहे.
ओके, हा बघा दुर्गा पूजासाठी पण आहे इकडे खूप सुंदर सुंदर ब्लाऊजचं कलेक्शन आपल्याला इकडे.
आणि हे माझे स्वतःचं आर्ट केलेले आहे, हे मी कस्टमाइज पण करून देते. मी स्वतः केलेली ब्लाऊज आहे बघा, पाहू शकता, Hand drawing.
अच्छा, पूर्ण हँड पेंट केलेलं आहे ना?
Hello, माझं नाव तन्वी भानुशाली आहे. मी डोंबिवलीवरून आली आहे. माझ्याकडे प्रीमियम क्वाले क्वालिटीचे प्रोडक्ट्स आहेत. तुम्ही मी एक सॅम्पल दाखवू शकते. आपल्याकडे स्लिंग्स पण आहेत, प्लस आपल्याकडे डेनिमचं कलेक्शनसुद्धा आहे, प्लस आपल्याकडे आपल्याकडे ट्रॅव्हलिंग बॅगसुद्धा आहेत.
अच्छा अच्छा, मोठ्या साईजमध्ये.
हो, मोठ्या साईजमध्ये आहेत सुद्धा आहे.
खूप.
डेनिम कलेक्शन आहे.
हे कितीपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
थ्री फिफ्टीपासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
आणि अच्छा, स्टार्टिंग.
हां, प्लस आपल्याकडे असे पार्टीवेअर प्रोडक्टसुद्धा आहेत.
खूप मस्त.
इव्हन गिफ्ट, लहान मुलांना गिफ्टिंग देण्यासाठी पण आहे आपल्याकडे.
अच्छा, ही खूप मस्त आहे, एकदम युनिक आहे.
हो, तर नक्की व्हिजिट करा, स्टॉल नंबर फिफ्टी.
नमस्कार, माझं नाव अ, योगिता काळंगे. माझं ब्रँडचं नाव आहे आरोही क्रिएशन. माझ्याकडे पूर्ण हँडमेड नथी आहेत आपल्याकडे आणि ते बी सगळ्या घरी हाताने बनवलेले आहेत पूर्ण नथी.
अच्छा.
हां, आपल्याकडे प्रेसवाल्या पण आहेत, घालायच्या पण आहेत.
अच्छा, खूप मस्त.
ही मोरपंखी नथ आहे, पूर्ण ट्रेडिशनल.
अच्छा.
आपण कशावर पण साध्या साडीवर किंवा पैठणीवर वेअर करू शकतो. आणि हे माझं रो मटेरियल मी स्वतः पण इथे बनवून पण देते.
वापरू शकतो.
तुम्हाला पाहिजे तशा, हां, हवे तशी मी कस्टमाइज पण करून देते.
अच्छा, म्हणजे जशी हवी तशी तुम्ही बनवून पण द्याल. खूप सुंदर. हे बघा, अशी युनिक डिझाईन आपल्याला बघायला मिळत आहेत आणि एकदम बारीक बारीक पण आहेत. खूप सुंदर त्यांनी काम केलेलं आहे याच्यावरती.
खूप प्रॉपर एडी स्टोन आहे.
हे बघा, अशा टाईपमध्ये पण. आणि आपल्याकडे किती रुपयेपासून सुरुवात होतात?
टू हंड्रेडपासून ते फाय फिफ्टीपर्यंत आपल्याकडे आहेत.
अच्छा, टू हंड्रेडपासून फाय हंड्रेडपर्यंत, फाय फिफ्टीपर्यंत.
फाय फिफ्टी. हां, हे रिंग आहेत आपल्या हातात ते आणि छोट्याशा लहान मुलींसाठी न्यू नोज पिन आहेत.
आणि हे काय? अच्छा. अच्छा, ह्या पण खूप सुंदर आहेत ना आपल्याकडे.
हां हां, ही झुमका नथ आहे आपल्याकडे.
हां.
ह्या घालण्याच्या नथी आहेत. चंद्रकोरमध्ये पण आहेत आपल्याकडे.
हां.
ही सूर्यनथ आहे आपल्याकडे.
हां.
ही झुमका नथ आहे जी ती खाली अशा घातल्यावर प्रॉपर ती अशी अशी लटकणार खाली.
अच्छा. खूप सुंदर.
हां, हे एडी स्टोन मधले आहेत. हे व्हाईट पर्ल्स मधल्या मोती आहेत. आपले मोती खराब होणार नाहीयेत, चांगल्या क्वालिटीचे मोती आहेत.
हां. अच्छा.
नमस्कार, माझं नाव सुषमा आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे राजेशाही साडीज कलेक्शन.
ओके.
हा स्पेशली पैठण्यांसाठी स्पेशली हा ब्रँड आहे. आपल्याकडे नॉर्मली पैठण्यांपासून, सेमी पैठण्यांपासून स्टार्टिंग प्राईस आठशे रुपयापासून आहे. आणि यामध्ये पैठणीसोबतच मी बांधणीचा स्टॉकही असतो आपल्याकडे.
अच्छा.
आणि ब बांधणीमध्ये पण हलक्यापासून भारीपर्यंत, म्हणजे हाय प्राईसपर्यंत पण आहे. तर यामध्ये आता तुम्हाला एखादं सॅम्पल मी तुम्हाला दाखवते. पैठणीमध्ये ही सेमी पैठणी आहे आणि ही राजहंस पैठणी आहे.
अच्छा.
हे आपल्या फॅक्टरीतून डायरेक्ट दुकानावरती येतं.
खूप सुंदर.
स्वतः हँडलूम साडी बनवून देतात ते, आपल्याला जी डिझाईन हवी आहे त्या डिझाईननुसार.
हां.
म्हणजे एखादं समजा कृष्ण जन्माष्टमी असेल तर मग कृष्णाची प्रिंट पदरावरती छापून देतात.
पूर्ण कस्टमाइज करून देतो.
हो.
खूप मस्त. आणि ही वाली कोणती आहे मॅम?
आणि या ही कॉटन साडी आहे.
अच्छा, ही कॉटनमध्ये आहे का?
हां, कॉटनमध्ये दोन व्हरायटी येतात आपल्याकडे.
हे बघा. अच्छा.
एक लिनन कॉटन येतं आणि एक सिम्पल कॉटन येतात.
आणि हिची काय किंमत आहे?
याची स्टार्टिंग प्राईस आहे आठशे रुपयापासून.
ओके.
सो आपल्याकडे बांधणीचा हा एक प्रकार आहे, आता नवीन आलेला आहे. यामध्ये डोला सिल्कमध्ये बांधणी येते.
अच्छा. आता नवरात्रीला घालण्यासाठी खूप सुंदर आहे.
हां,
दसऱ्याला तुम्ही वेअर करू शकता. हे बघा, विथ ब्लाऊज पीस आहे ना?
हो, विथ ब्लाऊज पीस असणार. हा विथ ब्लाऊज, हा ब्लाऊज आहे आणि ही साडी आहे आणि हा पल्लू आहे.
अच्छा, हे बघा. हम्म. अच्छा, खूप मस्त मॅम.
यामध्ये एवढे प्रकार आहेत. तुम्हाला डोला सिल्कमध्ये हवं असेल तर डोला सिल्कमध्ये. आता नवीन आपल्याला करवा चौथ येत आहे, तर करवा चौथसाठी ह्या स्पेशली सगळ्या साड्या आहेत. हे पूर्ण डायमंडवर आहे ना, पूर्ण हँडलूम साडी आहे.
खूप मस्त मॅम. आणि ह्याची किती किंमत आहे?
हा पदर येणार. ह्याची एकवीसशे.
एकवीसशे रुपये.
हाय, अ, माझं नाव प्रतिभा आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे ऑरा कलेक्शन. माझ्याकडे सगळ्या handloom, hand printed, hand woven sarees and blouses आहेत. त्या व्यतिरिक्त रेडी टू वेअर देखील सारीज माझ्याकडे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, ह्या सगळ्या हँड पेंटेड सारीज आहेत मल कॉटनमध्ये, प्युअर मल कॉटन.
अच्छा
या लिननमध्ये आहेत, linen by linen, metallic linen, tissue linen. त्याच्यानंतर इथे मसलिन सिल्कमध्ये पण आहेत.
अच्छा
या आहेत इंडिगो सारीज, ज्या नॅचरल डायमध्ये आहेत. ओके, मल कॉटन पण नॅचरल डायमध्ये आहेत, प्युअर हँड ब्लॉकमध्ये आहेत.
अच्छा, हँड ब्लॉक.
ही माझ्याकडे रेडी टू वेअर saree आहे, तुम्ही पाहू शकता.
अच्छा, रेडी टू वेअर आहे का?
येस,
बरोबर, खूप मस्त.
मल कॉटनमध्ये.
आणि याच्यावरती हे पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेलं आहे ना?
या ही मल कॉटन एम्ब्रॉयडरी आहे. ही रेडी टू वेअर saree आहे.
अच्छा, खूप सुंदर.
ओके,
आणि ह्याची प्राइस किती आहे मॅडम?
ही सेवन्टीन हंड्रेड.
अच्छा, आणि आपल्या स्टॉलवरती कितीपासून सुरुवात होते?
एट हंड्रेडपासून ते थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडपर्यंत आहेत. त्या व्यतिरिक्त माझ्याकडे ऑल ट्रेंडी ब्लाउजेसचं कलेक्शन आहे, जे आता लेटेस्ट चालणारं कलेक्शन आहे. सो हे ऑल्टरनेटमध्ये कलेक्शन आहे. त्या व्यतिरिक्त हे असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे पण वेगवेगळं मी ब्लाउजेसचं कलेक्शन लावलेलं आहे, सध्या चालू असलेलं.
खूप मस्त.
त्या व्यतिरिक्त या इथे देखील खूप साऱ्या सारीज लावलेल्या.
हॅलो, अ, मी वैशाली, सियारा फॅशन हब माझं बुटीक आहे आणि आज आम्ही आलो आहोत पनवेलमध्ये. माझा स्टॉल नंबर चार आहे आणि माझ्याकडे तुम्हाला बघायला मिळणार आहे राजस्थान स्पेशल कलेक्शन. सिल्वरमध्ये आता नवरात्र चालू आहे, तर खूप साऱ्या व्हरायटी आहे, सेट्स आहेत, चोकोर आहेत.
ओके.
त्यानंतर ब्रासमध्ये आमच्याकडे ही स्पेशालिटी आहे, मोनालिसा स्टोन आणि एम ओ पीमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळेल.
अच्छा, खूप मस्त.
साऊथमध्ये सुद्धा आमच्याकडे खूप सारे असं कलेक्शन आहे, चोकोरमध्ये, लॉंगमध्ये, पर्ल्समध्ये सुद्धा आहे.
हां,
हे आमचे कस्टमाइज पीस आहेत.
ओके.
त्यानंतर
आणि नेकलेसमध्ये मग आपल्याकडे रेंज कितीपासून सुरू होते?
नेकलेसची रेंज ही साधारण अडीचशे तीनशेपासून स्टार्ट होते.
ओके.
त्यानंतर इयर इयर पिन्समध्ये हा एक नवीन प्रकार सध्या खूप ट्रेंडिंग चालू आहे.
अच्छा, इयर कफ.
हे टू फिफ्टी थ्री हंड्रेडपासून स्टार्टिंग रेंज आहे याची. त्यानंतर कडे आहेत. कड्यांमध्ये माझ्याकडे सिल्वरमध्ये, ड्युअल टोनमध्ये, ब्रासमध्ये, अँटी टार्निशमध्ये आहेत. याची रेंजसुद्धा टू हंड्रेडपासून एक फाय हंड्रेडपर्यंत आहे.
खूप सुंदर. ओके.
इयरिंग्समध्ये आमच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहे. इयरिंग्सची पण स्टार्टिंग हंड्रेड टू हंड्रेडपासून एक फाय हंड्रेडपर्यंत आहे.
हां.
याची रेंज साधारण फोर हंड्रेड थ्री हंड्रेड वगैरे असं आहे. तर तुम्ही नक्की या आणि माझ्या चार नंबरच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि खूप सारे खरेदी करा.